शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ आदरणीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत पाटण येथे महाविकास आघाडीची जाहीर सभा संपन्न. सातारा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व महाविकास आघाडी मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांच्या प्रचारार्थ आदरणीय खासदार श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची पाटण येथे जाहीर सभा पार पडली. या सभेला हजारोंच्या संख्येने गर्दी होती. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Snow Music Studio.